Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आज इंदापूर नगर परिषद पालखी स्थळाच्या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी मुक्कामी असते आणि त्या संदर्भात या ठिकाणी काय तयारी केली नाही इंदापूर नगर परिषदेनं हे पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, या ठिकाणी जगात भारी पंढरीची वारी असा रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. याच्या बाजूलाच आपण इकडे बघू शकता, संत तुकाराम महाराज असतील किंवा पंढरपूरचे पांडुरंग विठ्ठल असतील यांच्या मूर्तीचं रेखाटन या ठिकाणी केलेलं आहे. असंच बघू शकता या ठिकाणी हा जो स्टेज केलेला आहे, याच स्टेजवरती या ठिकाणी तुकाराम महाराजांच्या पादुका या ठिकाणी ठेवल्या जातील आणि इथूनच या रांगेतून सर्वांना दर्शन देखील या पादुकेचं होईल. यानंतर पुढे या थोडं आपण बघू शकता, सुंदर असं या ठिकाणी रंगरंगोटी केली. शब्दाचे इमान, अक्षराचे रान, अभंगाचे पान तुकाराम. तुकाराम महाराजांच्या अनेक ओव्या असतील किंवा काही श्लोक असतील, काही अभंग असतील, ते या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. संत तुकाराम महाराज दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती असे या ठिकाणी मजकूर लिहिलेला आहे. आणि या ठिकाणी सुंदर असं एक रंगरंगोटी केलेली आहे. संत तुकाराम महाराज पंढरपूरच्या पांडुरंगाकडे दोन्ही हात करून त्यांचा धावा घेत आहेत आणि खाली लिहिलंय, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीनं, असा सुंदर या ठिकाणी रेखाटन या ठिकाणी केलेलं आहे. तसंच आपण दुसरीकडे बघू शकता इथून या ठिकाणी तुका म्हणे शुद्ध नाही जो आपण तयासे तयासे त्रिभुवन अवघे खोटे, अशा अनेक तुकाराम महाराजांच्या म्हणी या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. या ठिकाणी आलेल्या भाविक भक्तांना विश्रांतीसाठी किंवा त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून हा जो मंडप या ठिकाणी केलेला आहे, लाइटिंगची सुविधा केलेली आहे. आणि ही जी रांग दिसते आपल्याला, बॅरिकेड्स जे लावलेले आहेत, या बॅरिकेड्स मधनं सर्व भाविक भक्तांना दर्शनासाठी या ठिकाणी यायचं आहे. इथून सर्वांना दर्शन दिलं जाणार आहे. ज्या ज्या भाविक भक्तांना या दर्शनासाठी इथे यायचंय त्यांच्या कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी चोख बंदोबस्त इंदापूर नगर परिषदेने केलेला आहे. या ठिकाणी माझ्या पाठीमाग समोर बघू शकता, बोलावा विठ्ठल, पहा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव, त्याचप्रमाणे विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळी, अशा अनेक म्हणी लिहिल्या आहेत. आणि वारकऱ्यांच्या वेशामध्ये जे काही आपले भाविक भक्त असतात त्यांची रंगरंगोटी केलेली आहे. अनेक महिला आहेत, वारकरी बांधव आहेत, गळ्यात मृदुंग, विणा, टाळ, हातामध्ये पताका घेऊन या ठिकाणी हे वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघाले असं चित्र या ठिकाणी रेखाटण्यात आलेलं आहे. स्टॉप.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.